नमस्कार, मी सुशांत मोरे, माहिती अधिकार कार्यकर्ता, सातारा. गेले 2 वर्षे सातारा जुन्या MIDCमधील पाटीदार रिसॉर्ट अँड कॉम्प्लेक्स या इमारतीबाबत तक्रार करून आंदोलनाचा इशारा देऊन आंदोलने केलेली होती. या आंदोलनाला 2 वर्षानंतर परवा 18 फेब्रुवारी 2025 रोजी माननीय तहसीलदार सातारा यांच्या कार्यालयासमोर आत्मक्लेश आंदोलन केलं. माननीय महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन आणि MIDC प्रशासन यांनी या आंदोलनाला यश दिलं आणि ज्या तक्रार अर्जासंदर्भात तक्रार आणि कागदोपत्री पुरावे दिले होते, सर्कल रिपोर्ट पाहून माननीय MIDCचे अधीक्षक अभियंता यांनी संबंधित पाटीदार रिसॉर्ट अँड कॉम्प्लेक्स या कंपनीला 2,57,000 रुपये दंड ठोठवलेला आहे. धन्यवाद.